C Marathi, चर्चाही होणारच.
शेतकऱ्यांनी एकरी उत्पादन खर्च कसा कमी करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. बियाणे व रोपांची निवड करत असताना स्वतःचे बियाणे प्लॉट निर्माण करणं गरजेचं आहे. योग्य वेळी योग्य खत देणं अत्यावश्यक आहे. जैविक खतांचा वापर करून कमी खर्चात अधिक ऊस उत्पादन घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं मार्गदर्शन दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव दादा पाटील यांनी केलं. जुगुळ तालुका कागवाड येथील मल्लिकार्जुन देवस्थानात शिरोळ येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त आश्रयाखाली आयोजित केलेल्या ऊस पीक चर्चा सत्र व शेतकरी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक अण्णासाहेब पाटील, दत्त सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष रघुनाथराव पाटील, उपाध्यक्ष शरदचंद्र पाठक, संचालक अमर यादव, इंद्रजित पाटील, ज्योतिकुमार पाटील व ऊस पीक चर्चा सत्राचे व्याख्याते म्हणून शेती अधिकारी श्रीशैल हेगांना, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील उपस्थित होते. प्रारंभिक उपस्थितांचं स्वागत श्रीनिवास कुलकर्णी यांनी केलं. यावेळी दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष संचालक दिवंगत माजी आमदार डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ऊस विकास अधिकारी ए एस पाटील यांनी बोलताना म्हणाले की दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस पिकासाठी अनेक संशोधन करण्यात आलं. सदर संशोधनाच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य योग्य मार्गदर्शन करून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात येत आहे. त्याचबरोबर जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी सर्वच ऊस उत्पादक शेतकऱ्यांची रासायनिक खत व पाण्याचा वापर कमी प्रमाणात करून जैविक सेंद्रिय शेती व हिरवळीची खतं वापरून जमिनीची सुपीकता टिकवता येते. जर का रासायनिक खत वापरायचं झाल्यास तर ते शेतातील माती परीक्षण करून वापरावं असं सांगितलं. तर शेती अधिकारी श्रीशैल हेकांना बोलताना सांगितलं, पुढील काळात ऊस उत्पादनासाठी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी शेतकऱ्यांनी विशेष प्रयत्न केले पाहिजेत. ऊस पिकावरील कीड व रोगावर नियंत्रणासाठी प्रयत्न गरजेचं असल्याचं सांगितलं. कीटकनाशक योग्य प्रमाणात वापर करावा, ऊसावर पडणाऱ्या रोग नियंत्रणासाठी प्रयत्न झाले पाहिजेत असं त्यांनी सांगितलं. सदर कार्यक्रमात साखर कारखान्याचे अधिकारी यांच्यासह जुगुळ, मंगावती, शापूर, शिरगुप्पी, इंगळी आदी परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.